माझं नाव सुनंदा चव्हाण, मी राहते अशोकनगरमध्ये. मला एक अशी तकलीफ होती ना, तर माझी हालत एवढी खराब होती की ते मी काय कोणाकडे गेलो नाही, पण मी घरचीच भक्ती करायची. माझं संतोषी मातेचं वार होतं, मला चालायला पण येत नव्हतं. मग एक बाई आईचा कार्यक्रम केला ना, ती मला बोलली का मी आईकडे गेलेली, तुला मी तिकडे घेऊन जाते. तर म्हटलं चल बाई घेऊन तुम्हाला. मी तशीच तिच्याबरोबर आईकडे आले. तर आईने मला सांगा, हा माझं वारं बिरं केलं होतं, माझे घरवाले होते, त्याने कोट एवढी वय झालं पण ते कोणत्या देवाकडे कधीच गेले नाही, का कुठे त्यांना विश्वास नव्हता. चल म्हटलं तर नाही बोलायचे, पण त्या आईच्या घरी आले स्वतः, आणि स्वतः घरी येऊन आईच्या आकडे माझे देवाचे पैसे त्यांनी डायरेक्ट आईकडे दिले. माझा देवदेव केला. मग माझा देवदेव केल्याच्या नंतर मला आराम पडला. मग सगळं माझं व्यवस्थित झालं. स्वतः आईने माझ्या घरी येऊन केलं ते. मग नंतर माझ्या मुल सुनेच्या अंगात यायला लागली संतोषी माता. मग तरी तिला त्रास व्हायचा. मग ते पण मी आईकडे येऊन तिचं संतोषी मातेचं केलं. तेव्हापासून माझ्या घरात सुख शांती. पण एकच आहे का, आई मिळाल्यापासून मला एवढा आनंद आहे. आणि माझ्या घरात माझी मुलं नातवंड आईला एवढी मानतात, सारखी सगळी आईकडे, तुझी आई कुठे आहे? सारची आई. आणि माझी मुलं तर आईला एवढी मानतात ना, एवढा विश्वास आहे. आज दहा वर्ष झाली मला, मला कोण घरातलं नसलं तरी त्या आईकडे कुठे जायचं असेल तू जाऊ शकते. आणि असा गुरु कुठेच भेटणार. आज दहा वर्ष झाली, दहा बारा वर्ष आईशिवाय एक दिवस आमच्या तोंडात आईशिवाय नाव येत नाही. आई नसेल तर आम्ही म्हणते आमचं काहीच नाही. पण हा असा गुरु कुठल्या एवढ्या महाराष्ट्रामध्ये कोणाला भेटू शकत नाही. आणि सुनीता आईसारखी अशी आई कालूबाई पण भेटत नाही. आणि घरात आमच्या सुख शांती, माझ्या मुला नातवापासून सुनापासून एवढे आमच्या घरात आईला मानतात ना, तुम्ही बोलू शकत पण नाही सांगून. तिच्या कृपेने खूप आम्हाला चांगलं, म्हणजे जेवढं घरात सुख शांती सगळं मिळतं. ही माझी सुनीता आईसारखी अशी जगात आई भेटणार नाही. आणि जो कोणाला विश्वास ठेवायचा असेल तर हा गुरु गुरुवर झाले, एक पाय टाकला तर दुसरीकडे टाकू नका, तर तुमचं कल्याण, सगळ्यांचं कल्याण होणार आहे. हा माझा तुम्हाला शब्द आहे. कालूबाईच्या नावानं चांग भलं, सुनीता आईच्या नावानं चांग भलं.
आली धावत माझी मांढरची काळूबाई, आली धावत माझी मांढरची काळूबाई.